ब्राह्मणगावमध्ये सिलेंडरचा भीषण स्फोट, आगीत झोपड्या भस्मसात. सटाण्यातून अग्निशामक बंबांचा ताफा घटनास्थळी दाखल. बागलाण तालुक्यातील ब्राह्मणगावजवळ रानमाळ शिवारात गॅस सिलेंडरचा मोठा स्फोट होऊन झोपड्यांना भीषण आग लागली. या घटनेची माहिती मिळताच सटाणा अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले. या आगीवरती नियंत्रण मिळवण्यास संदीप पवार, सतीश गायकवाड, राजेंद्र आहिरे, विवेक दोरे, ओम सूर्यवंशी, चेतन निकम, ऋषिकेश गांगुर्डे या जवानांना यश मिळाले. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. आगीवर वेळेस नियंत्रण मिळवल्यामुळे मोठे अनर्थ टळला. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.